नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या ब्रिटिश सत्तेचे परिणाम या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील पहिलं विधान आहे, पोर्तुगीज, टिंबटिंब, फ्रेंच, ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. पर्याय आहेत ऑस्ट्रियन, डच, जर्मन आणि स्वीडिश. यातील योग्य पर्याय आहे डच. यातील दुसरं विधान आहे, 1802 मध्ये टिंबटिंब पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. पर्याय आहेत थोरले बाजीराव, सवाई माधवराव, पेशवे नानासाहेब आणि दुसरा बाजीराव. यातील योग्य पर्याय आहे दुसरा बाजीराव. तिसरं विधान आहे, जमशेदजी टाटा यांनी टिंबटिंब येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. पर्याय आहेत मुंबई, कोलकाता, जमशेदपूर आणि दिल्ली. यातील योग्य पर्याय आहे जमशेदपूर. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यातील पहिली संकल्पना आहे मुलकी नोकरशाही. भारतात ब्रिटिश राजवट दृढ करण्यासाठी इंग्रजांना नोकरशाहीची गरज होती. लॉर्ड कॉर्नवॉलिस याने मुलकी नोकरशाहीची निर्मिती केली. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये असा नियम त्याने घालून दिला. त्यासाठी त्याने अधिकाऱ्यांचे पगार वाढवले. जिल्हाधिकारी हा जिल्हा शासनाचा प्रमुख असे. महसूल गोळा करणे, न्याय देणे, शांतता व सुव्यवस्था राखणे ही त्याची जबाबदारी असे. अधिकाऱ्यांची भरती इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस ICS या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे केली जाऊ लागली. यातील दुसरी संकल्पना आहे शेतीचे व्यापारीकरण. पूर्वी शेतकरी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असत. हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी व गावाची गरज भागविण्यासाठी उपयोगी पडत असे. कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकार उत्तेजन देऊ लागले. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर जो भर दिला जाऊ लागला त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. यातील तिसरी संकल्पना आहे इंग्रजांची आर्थिक धोरणे. भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाल्यानंतर इंग्रजांनी भारतामध्ये तिला पोषक असे आर्थिक धोरण बनवले. त्यातील काही महत्त्वाचे बदल पाहूयात.
जमीन महसूल विषयक धोरण. इंग्रजांनी जमिनीची मोजणी करून जमिनीच्या क्षेत्रानुसार शेतसाऱ्याची आकारणी निश्चित केली. रोख रकमेत व ठराविक वेळेत शेतसारा भरावा अशी सक्ती केली. शेतसारा वेळेत न भरल्यास शेतकऱ्यांची जमीन जप्त केली जाईल असा नियम केला. शेतीचे व्यापारीकरण. कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकार उत्तेजन देऊ लागले. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर जो भर दिला जाऊ लागला त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. वाहतूक व दळणवळण व्यवस्थेत सुधारणा. इंग्रजांनी व्यापार वृद्धी आणि प्रशासनाची सोय यांसाठी भारतात वाहतूक व दळणवळण यांच्या आधुनिक सोयीसुविधा निर्माण केल्या. महामार्ग आणि रेल्वे मार्ग बांधले. तारासंदेश यंत्रणा व डाक यंत्रणा सुरू केली. वरील सर्व आर्थिक धोरणांमुळे भारतीय लोकजीवनावर दूरगामी परिणाम झाला. या स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. उत्तर, इंग्रजांनी शेतजमिनीची मोजणी करून रोख रकमेत व ठराविक वेळेत शेतसारा भरावा असा नियम केला. शेतसारा वेळेत न भरल्यास जमीन जप्त करण्याचा नियम केला. यामुळे येईल त्या किमतीला शेतकरी पीक विकू लागला. पिकाला योग्य भाव न मिळाल्यास सावकाराकडे जमीन गहाण ठेवून कर्ज घेऊन शेतसारा भरणे भाग पडू लागले. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला. दुसरं विधान आहे, भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. उत्तर, भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर इंग्रज सरकार जबरदस्त कर आकारत असे. उलट इंग्लंडमधून भारतात येणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारण्यात येई. तसेच इंग्लंडमधून येणारा माल हा यंत्रावर तयार झालेला असे. त्यामुळे त्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात व कमी खर्चात होई. अशा स्वस्त मालाशी स्पर्धा करणे भारतीय कारागिरांना कठीण झाले. परिणामी भारतातील पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले व अनेक कारागीर बेकार झाले. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. या तक्त्यात डाव्या स्तंभात व्यक्तींची नावे आहेत तर उजव्या स्तंभात त्यांनी केलेल्या कार्याची माहिती आहे. काही ठिकाणी व्यक्तींची नावे दिलेली नाहीत तर काही ठिकाणी त्यांची कार्ये दिलेली नाहीत. पाठाच्या मदतीने आपल्याला या रिकाम्या जागा भरायच्या आहेत. पहिल्या ओळीतील व्यक्तीचे नाव आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. यांचे कार्य आहे मुलकी नोकरशाहीची निर्मिती.
दुसऱ्या ओळीत कार्य दिले आहे सतीबंदीचा कायदा केला. या व्यक्तीचे नाव आहे लॉर्ड बेंटिक. तिसऱ्या ओळीत व्यक्तीचे नाव आहे लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसीने विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. चौथ्या ओळीत कार्य दिलेले आहे एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना. हे कार्य करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे विल्यम जोन्स. आता या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील उपक्रम आहे ब्रिटिशांनी केलेल्या प्रशासन, शिक्षण, वाहतूक व दळणवळण यामधील सुधारणांची सचित्र माहिती तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, अशी चित्रे गुगलमध्ये शोधण्यासाठी कोणते कीवर्ड्स टाकायचे ते इंग्लिश आणि त्यांचे मराठीत अर्थ खाली दिले आहेत. उदाहरणार्थ फर्स्ट रेल्वे इन इंडिया असे गुगलमध्ये टाकल्यास आपल्याला असे काही फोटो दिसतील. त्यातील तुम्हाला हव्या त्या फोटोवर क्लिक करा. तो ओपन झाल्यानंतर त्या फोटोवर तुमचे बोट दाबून धरा. डाउनलोड इमेजवर क्लिक करा. हा फोटो तुमच्या गॅलरीत तुम्हाला डाउनलोड झालेला दिसेल. या फोटोची तुम्ही प्रिंट्स काढून वहीत चिकटवा. तसेच मराठी कीवर्ड्स टाकल्यास तुम्हाला विकिपीडिया असा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यास जी माहिती दिसेल त्याचे वाचन करून आवश्यक ती माहिती वहीत लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ब्रिटिश सत्तेचे परिणाम या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.